हे भुयार पाहू राहिले ना, लय सांभाळून जा लागते. अंदर काहीही असू शकते, काही सांगता येत नाही. अरे बापरे, आपल्याजवळ ई आहे सुरक्षेसाठी. अरे अरे, चप्पल तुटली. याहू. वाट. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. लय दिवस झाले हे काय तोंड तुम्हाला दाखवलं नाही, म्हणजे लय दिवसापासून मी व्हिडिओज बनवला नाही. थोडा काहीतरी असा कामानिमित्त काहीतरी प्रॉब्लेम होता, परंतु आता मी आलो आहे वावरात. तुम्ही पाहू शकता आपलं सोयाबीन कसं खतरनाक नाही आहे. हा आपला असा पाण्याचा डाबरीचा भाग आहे आणि त्या डाबरीच्या कारणाच्यानं पूर्ण हे सोयाबीन हे खराब झालं आहे. आणि हे तूर पा, तूरही पुरी जळून गेलेली आहे. हे शेतकऱ्याची परिस्थिती आहे. आणि हे सोयाबीनात तण तर वाढलंच आहे, पण गोष्ट अशी होऊ राहिली, अगोदरच पाण्यानं सोयाबीन खराब झालं आणि त्याच्यात अजून पाणी येऊ राहिलं. त्या बहुतेक त्या दाण्यात दाण्यात लागून काय डबल मजली सोयाबीन होते काय तर काय माहीत च्या मायाबीन, अशी असणारी परिस्थिती आहे. तर आता आलो मी कचरा कापाले. इकडचा आपला कचरा फचरा पूर्ण कापून झाला, पण हे जे भाग आहे हे धुऱ्या धुऱ्याचं भोसडच्या यानं घेतलंच नाही, ते तसंच राहू दिलं. इकडं बम झिंगुल्ले वाढलेले आहे, तुम्हाला दाखवतो मी. हे पा, येले म्हणते झिंगुल्ले, एवढे वाढलेले आहे, कलश एकदम दाट आहे आणि येले हे असे बिया लागल्या. आणि हे जर आता म्या जर कापलं नाही तर ह्या बिया खाली पडते न, बिया खाली पडून डबल पूर्ण झाडं होते पुऱ्या वावरात, मग ते लय भारी जाते. मग असाच दाट झिंगुल्ले ह्या माया पुऱ्या वावरात होऊन जाईन, तर मग त्रास होईन मले पुढच्या वेळेस कापासाठी, म्हणून मी आत्ताच हे कापून घेतो. आणि हे झाड कायचं होय तुम्ही कमेंट करून सांगू शकता मले, पाहून घ्या एक वेळ. भाऊ, म्या विया माया कुठं ठेवला काय माहीत, च्या मायाबीन एवढ्यात ठेवला होता म्या, आता दिसू नाही राहिला. हरपला. हा, मले वाटलं हरपलाच, हे मला दिसला. आता ह्या इथं आहे पडेल, तुम्हाला दिसला असेल तो पाय. हे आपलं हत्यार, यांना आता करतो कटाई चालू. तर चला. काय काही झिंगुल्ले आहे ना, बम मोठे मोठे झाले. हे कापाले भारी चालले, हे एवढे मोठे मोठे झाले तरी आपल्याला कापाच लागते. बियावर आले आहे ना.
काही काही अशा एका झोडप्यात इया वायत आहे आपला, एका झोडप्यातच तुटून जाते, पण काही काही खूप त्रास देते. चला पा, अशा प्रकारे इथचं पुरं म्या कापून टाकलं. आता किती मस्त दिसू राहिलं हे पहा कापलेलं. तिकडं आहे जरासं. आणि हे दुसरं वावर, याच्यात तर बम बोकारा वाढला आहे. चलो, अब दूसरे वावर की तरफ जाएंगे. दूसरे वावर के तरफ म्हणजे जरासं पुढं जाएंगे और, अरे बापा रे, और पुढं जाने के बाद जरासं उधर को कापेंगे. थकलो सालं बम, कारण एकटाच आलो, सकाळीच आलो, पाणी नाही आणलं, काही नाही आणलं, त्रासही येऊ राहिला. पण काय करतं, आलिया भोगाशी असावे सादर कराच लागते. तर चलो, जाएंगे पुढं पुढं. तर 2 मिनिटाची रेस्ट घेतो. रेस्ट घ्यासाठी मी ह्या झाडाखाली बसलो. तुम्हाला दिसलं असन, मस्त बढिया बोरीचं ना कायचं होतं. डबल मजली झाड आहे. तर डबल मजली म्हणजे एकात एक गुतला आहे. हे दोन तीन झाडं आहे ना, ते एकात एक गुतले आहे, म्हणून म्हणून राहिलो डबल मजली. तर त्या झाडाखाली बसलो, मस्त बढिया सावली आहे. आणि थकलो होतो जरासा, तानफान लागली होती, प्याले पाणी तर आहेच नाही. घामघिम पुसून घेतो न मग उठून चाललो जाईन कापाले. 2 मिनिट, कारण एक महान माणूस, महान मानव म्हणू राहिला होता को आराम हराम आहे. मग म्हटलं जरासं 2च मिनिट बसतो न बा, न कामाला लागतो, कुठं आराम करू देतो, हरामाचं नाही आहे ना. मग घरी जावं लागते लवकर, मग वरतून तपते ऊन, मग जीवाची होते लाई लाई. त्याच्यापेक्षा उठाव, 2 मिनिट बसाव, इथंही चोरोटा वाढला भोसूळचा हाय कापा लागते. अन चाललं, इकडलं माय कापून झालं, इकडलं राहिलं. अन तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहू राहिले मले कमेंट करून सांगा ना. तुमच्या वावरात असा कचरा वाढला असन ना, असं तण नाही झालं काय? झालंच असन तुमच्या सोयाबीनात, तुम्ही कापलं असन, नाही तर नसन कापलं तर सांगा मले, मी येतो कापाले भोक्कात एकटाच. इथचं काही काही भागातलं सोयाबीन वाढल्यासारखं दिसू राहिलं, म्हणजे वायलं, कापाच्याच कामी आहे आता. काही काही भागातलं वायाचं. इकडची तूरही चांगली दिसू राहिली. हे पाय, पूर्ण सोयाबीन वायलं, हे लवकर 2 ते 3 दिवसातच कापाले येते. मजुराची सोय लावून ठेवा लागते. पण गोष्ट अशी होऊ राहिली, हा जो एवढा भाग आहे, एवढा मंदातला, हे वायलं, तिकडचं काही हिरवं आहे, म्हणजे पिवळे पानं पडू राहिले ते. न तिकडं खाली आहे, तिकडचं जरासं पिवळं पडू राहिलं. हे तर कर वायलं आहे पाय.
शेतातील माझी ड्युटी पूर्ण झाली आणि मी थेट निघालो घराच्या दिशेने. घराच्या दिशेने जाणारा रस्ता काहीतरी औरच होता. तुम्ही डोंगर दऱ्यामधून आणि वाढलेल्या गवतामध्ये एक एक पाऊल टाकत, जंगली जनावरांपासून स्वतःचा बचाव करत पाण्यामधून मी मार्गक्रमण करतच होतो. आणि खेकडे, इचुकाटा आणि सापाची सुद्धा भीती वाटत होती, परंतु मार्ग काढत मी निघालो थेट माझ्या घराकडे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण आपला पहिला टप्पा पार केलेला आहे आणि याच्यापेक्षा खतरनाक दुसऱ्या टप्प्यासाठी आपण तयार आहोत. आणि तुम्ही पाहू शकता, खतरनाक आता हा टप्पा आहे. हे भुयार पाहू राहिले ना, हा आपला रस्ता, भुयारी मार्ग. लय सांभाळून जा लागते, अंदर काहीही असू शकते, काही सांगता येत नाही. अरे बापरे, आपल्याजवळ ई आहे सुरक्षेसाठी. काही जर झालं, काही जंगली जनावर आले, काही येऊ शकते इथं, काही सांगता येत नाही. इथं खेकडे असू शकते, मेंढक्या असू शकते, चिमण्या असू शकते आणि पाखरंही असू शकते, मुंग्या असू शकते, माकोडे असू शकते. पायाले असा चावा घेते ते, त्याच्यासाठी माझ्याजवळ आहे इया. काहीच नाही आहे. पहिले मी पाहून घेतलं काही आहे का इथं. ह्या भुयारातून आपण आलो आहे. आता चालायचं आहे आपल्याला. अरे अरे, चप्पल तुटली, पडली खाली, चप्पल राहिली होती. हा. काळी कचरा अलग करत जा लागते, मोठं बेकार काम आहे. याहू! What? Finally हम बच के निकले हैं इतनी खराब रास्तों से. ये देखो, ये था वो रास्ता. हमें जाना पड़ेगा इस पहाड़ी इलाके से अभी. टिंग टिंग टिडिंग टिंग टिंग.
कोणाकोणाच्या वावराच्या रस्त्याची दुर्दशा अशी आहे आणि त्यामुळं आपल्याला शेतात जाण्याले त्रास होते, अशाने कमेंट करून सांगा आणि लाईक करा.
तर कठीण संघर्षाच्या रस्त्यानंतर आता आपण आलो आहे डांबरी रोडवर, म्हणजे चांगल्या रस्त्यावर. तर आजचा व्हिडिओ आपण आज इथंच थांबू राहिलो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नसन आवडला असेल तर भोकात जा. <laughs> शेअर करा आणि व्हिडिओ आमच्या व्लॉगमध्ये नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ जर पाहायचे असेल तर या सहित हे बटन दाबून सबस्क्राईब करा. आणि बस एवढंच. Thank you, bye. भेटू उद्या पुन्हा नवीन व्हिडिओत. तोपर्यंत पाहत राहा विदर्भातला किडा.